स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
विशाल पाटलांचा प्रचार करताना माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर हल्ला, 5 हल्लेखोरांवर तक्रार. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर मिरवाड ते डफळापूर दरम्यान काल रात्री हल्ला केल्याप्रकरणी जत पोलीस ठाण्यात 5 जणांच्या विरोधात विलासराव जगताप यांनी फिर्याद व तक्रार दाखल केली आहे. जिरग्याळ येथील बैठक संपवून बुधवारी सायंकाळी 6:30 मिरवाड ते डफळापूर दरम्यान मधील हंडेमळा मिरवाड येथून स्वतः जगताप, संग्राम जगताप, सुनील तुकाराम सजे असे गाडीतून जात असताना 5 इसम 2 दुचाकीवरून आले. त्यातील एका दुचाकी हिरो कंपनीची स्प्लेंडर, दुचाकी KM एवं 10 CD 2203 यावरून येऊन जगताप यांच्या कारचे उजव्या बाजूस त्यांच्या हातातील रॉडने काचेवर मारू लागले. त्यावेळी गाडीचे उजव्या आरशावर रॉड लागल्याने आरसा पूर्ण फुटला असता चालक सागर यांनी तात्काळ कार रस्त्याचे बाजूला घेतली. त्यावेळी माझ्यासोबत असलेला सुनील तुकाराम सजे यांनी मला आमच्या गाडीवर तसेच आमच्यावर हल्ला करण्यासाठी आलेले इसम बाबू हराळे, सायता पाटील, राहुल सकपाळ, अन्नू ढोले व मेजर सकपाळ सर्व राहणारे जिरग्याळ, तालुका जत येथील असल्याचे सांगितले. हे इसम हे आम्ही प्रचार करीत असलेल्या विशाल पाटील यांचे विरोधी उमेदवार संजय पाटील यांच्या गटातील असून मी विशाल पाटील यांचा प्रचार करू नये, मी घरात बसून राहावे या उद्देशातून गाडीवर हल्ला केला आहे. त्यांच्या हातातील लोखंडी रॉडने गाडीचे उजव्या आरशावर मारून आरसा फोडून 30,000 रुपयांचे नुकसान केले आहे, असे तक्रारीत जगताप यांनी म्हटले आहे.
काल सायंकाळी विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्याळ ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर 3 लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्याळ गावचे लोक आहेत. प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला त्या आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे, परंतु मी बालंबाल बचावलेलं आहे. अशा प्रकारे निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे. शांतीने निवडणूक चालली असताना सुद्धा काही विघ्नसंतोषी लोक आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचाराला जाऊ नये याच्यासाठी यांच्यासारखे फॅड हल्ले चालू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये, भाग घेऊ नये, फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आम्ही भीक घालणार नाही.
या हल्ल्यामागे खासदार संजय काका पाटील यांचा हात असेल का असा तुमचा संशय आहे का?
नाही, ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्यात ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते बिथरलेले आहेत.